आपण पाहतोय गिरगाव चौपाटीवरची दृश्य. लक्ष्मण हाके यांना ताब्यात घेतलेला आहे. तर लक्ष्मण हाके हे ओबीसी समाजाच्या अस्तित्वासाठी, ओबीसी आरक्षणासाठी जलसमाधी आंदोलन करण्याच्या पवित्रात होते, मात्र पोलिसांनी त्यांना आधीच ताब्यात घेतलेलं आहे. तर आपण पाहतोय सध्या MUMBAI त गिरगाव चौपाटीवरची ही दृश्य. तर जलसमाधी आंदोलनासाठी लक्ष्मण हाके ओबीसी नेते जात होते, मात्र त्यांना पकडण्यात आलेलं आहे. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्यासह असंख्य कार्यकर्ते सुद्धा तिथे उपस्थित आहेत, तसंच आक्रमक पवित्र्यात आहेत हे सगळे कार्यकर्ते. या सगळ्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
आता या पाच पाच हजार कोटी आम्हाला पाहिजे. या अधिवेशनामध्ये या अधिवेशनामध्ये.
तर आपण पाहतोय लक्ष्मण हाके आणि मंगेश सासणे ससाणे यांचं हे आंदोलन सुरू आहे आणि गिरगाव चौपाटीवर पाण्यात उतरून ते आंदोलन करत होते, मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तसंच काही कार्यकर्त्यांना सुद्धा ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पोलिसांनी हाके आणि ससाणे यांना ताब्यात घेतलंय.
त्याच्यामुळे सरकारने याची दखल घ्यावी किंवा सरकारने मान्य करावं की ते जातीयवादी सरकार आहे.
काय तुमच्या मागण्या काय आहेत तुमच्या?
महा ज्याप्रमाणे बार्टी आणि सारथीला नोंदणी दिनांकापासूनची फेलोशिप मिळते तसं महाज्योतीला पण मिळावी ही आमची मागणी आहे.
पण तुम्ही मुख्यमंत्री यांच्याशी भेटलेत का?
आमच्याकडे तीन वर्ष झालं आम्ही आंदोलन करतो, आमच्याकडे सरकार लक्ष देत नाहीये. जी आर सगळ्यांना सारखा काढून सुद्धा हे सरकार आमच्याकडे लक्ष देत नाहीये.
आता तुम्ही पाण्यात उतरला, पुढची भूमिका तुमची काय असणार आहे?
आता त्याच्यासाठीच आम्ही सगळे जमलो आहोत. लवकरात लवकर आमची भूमिका आम्ही स्पष्ट करू.
तर आपण या ठिकाणी अजून बघू शकता, या ठिकाणी काय म्हणत, काय सांगणार या तुम्ही तुम्ही ठेवलं सारथी उपाशी, महाज्योती उपाशी, काय सांगाल तुम्ही? तुमच्याकडे हा बोर्ड आहे,
सारथी सारथी आणि बार्टीवाल्यांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप दिली जाते. महाज्योतीच्याच विद्यार्थ्यांना का दिली जात नाही फेलोशिप? याच्या पाठीमागचं कारण काय? अजित पवारांना इथे बोलवा, त्याशिवाय इथून कोणीच विद्यार्थी हटणार नाहीये.
पण तुम्ही मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात भेटलायत का?
मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्हाला पोहोचायचंय, त्याच्यासाठीच आम्ही हे आंदोलन करतोय.
काय पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
चला चला, प्लीज प्लीज.